गुड मॉर्निंग, माझ्या चॅनल तुमचं स्वागत आहे. माझी ती घरातली सगळी कामं झालेली आहेत आणि जेवणसुद्धा मी झालेली आहे. आता आता बघू बाकीचं पुढचं काय असेल ते मी दाखवण्याचा प्रयत्न करेन. मी आता माझ्या आईकडे चालले, कारण का आमची ॲनिव्हर्सरी आज. तिकडचे बेत करणार आहोत काहीतरी, बघू आता काय भाजी घेऊन जाते, बघू आता काय बेत करणार आहोत आणि तिकडेच केक कट करणार आहोत आम्ही आज. मी आता आईकडे आले आणि आमचा बाबू बघा काय खातोय. बाबू टॅमॅटो खातोय. ए अन्वी, काय खाते? दे मला, दे मला, दे. आ आज आम्ही पावभाजी करणार आहे आणि इथे सगळे मसाले काढून ठेवलेले आहेत. इथे टॅमॅटो कापलेले आहेत चार पाच आणि इथे कांदे घेतले पाच सहा कांदे घेतले, आलं लसणाची पेस्ट आहे आणि इथे मटार, फ्लॉवर, शिमला मिरची, बटाटा हे सगळे एकत्र शिजवून घेतलेले आणि मॅश केलेले आहे. आता इथे पातेलं सुद्धा ठेवलेलं आहे तापत. आता आम्ही फोडणी देणार आहे. मी आता तेल तापलेलं आहे, मी कांदा देते फोडणीला. हे बघा, कांदा चांगला लालसर करून देणार आहे. कांदा शिजण्यासाठी मी थोडंसं मीठ टाकते, म्हणजे कांदा लवकर शिजेल. आणि कांदा व्यवस्थित शिजतोय. मी आलं लसणाची पेस्ट सुद्धा टाकून घेते. दीड चमचा मी आलं लसणाची पेस्ट टाकते आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा, म्हणजे आलं लसणाचा उग्र वास निघून जाईल. तेलामध्ये चांगला फ्राय करून घ्यायचा. हे बघा, कांदा चांगला असं लालसर झालेला आहे. आता मी टॅमॅटो सुद्धा टाकून घेणार आहे आणि टॅमॅटो व्यवस्थित मी परतून घेणार आहे. टॅमॅटो व्यवस्थित परतून घेणार आहे. टॅमॅटो व्यवस्थित मी शिजून देणार आहे. टॅमॅटो शिजण्यासाठी मी झाकण ठेवते. जरा दोन मिनिटं व्यवस्थित शिजून देणार आहे कांदा आणि टॅमॅटो. झाकण ठेवल्यानंतर शिजेल व्यवस्थित. मी हे झाकण ठेवलेलं आता काढून घेते. आणि बघा, कांदा टॅमॅटो शिजलेले आहे. आता मी मसाले सुद्धा टाकून घेणार आहे. आता मी मसाले टाकून घेते. हे सगळं पावभाजीचा मसाला, लाल तिखट, हळद आणि काश्मीरी मिरची पावडर सगळं टाकून घेते एकत्र आणि मी व्यवस्थित परतून घेणार आहे. आणि मसाले व्यवस्थित शिजून देणार आहे कांदा टोमॅटोमध्ये. हे बघा, कांदा टोमॅटोमध्ये मसाला चांगला व्यवस्थित झालेला आहे. आता मी ज्या भाज्या शिजवलेल्या कुकरमध्ये त्या टाकून घेणार आहे याच्यात. आता आम्ही भाज्या टाकून घेणार आहोत ह्याच्यात सगळ्या ज्या शिजवल्या होत्या त्या.
आम्ही दोन कुकरमध्ये लावलेला कारण का आमची भाजी जास्त आहे शिजवलेली. आता आम्ही व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. हे बघा, व्यवस्थित भाजी मिक्स केलेली आहे चमच्याने. आणि थोड्या वेळाने आपण मीठ टाकणार आहोत आणि कोथिंबीर, आणि मग आपली पावभाजी तयार होणार आहे. आम्ही आता मीठ टाकून घेणार आहोत आणि परत व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आणि व्यवस्थित अजून पावभाजी शिजून देणार आहोत. भाजी व्यवस्थित शिजलेली आहे आणि मी कोथिंबीर सुद्धा टाकून घेते आणि व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे. आणि मी बटर सुद्धा टाकणार आहे, अमूल बटर, पण ते मी लास्टला टाकणार आहे. जेव्हा आम्ही पावभाजी खायला बसू तेव्हा टाकणार आहे, आता नाही टाकणार आहे. अशा प्रकारे पावभाजी अशी तयार झालेली आहे. इथं आमच्या अन्वीचा फोटोशूट आहे आणि इथं ओवी पण आहे आणि इथं भाऊ फोटो काढतोय.
आता तुला सेंटरला घे तुझ्या. नाही नाही, हा बस. हा, त्या चपला काढता तुला पडली त्या चपल्या त्या इकडे.
आता तिचे फोटोशूट किती होणार आहेत काय माहिती. अन्वी, अन्वी, हे अन्वी.
आणि हा, पटकन पटकन येतो आधी, पटकन आहे.
आणि इथं ओवी हसवते तिला स्माइल देण्यासाठी.
हा, ए ए
बघा अन्वीचा फोटोशूट. आता काय, आता दुसरा तिसरा ड्रेस आहे अन्वी. आणि इथं ओवीचं बघा काय चाललंय.
ए ए
हे बघा, हे बघा, अशा प्रकारे अन्वीचा फोटोशूट चालू आहे. आणि ओवीची बघा गंमत, ओवी हसवते, एकीकडे आई पण हसवते.
अरे अशी असते, अशी असते असते तुला. बघ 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 कशी, बघ बघ,
हे बघा आता ओवी बसली आहे.
अशी अशी मांडीवरती घे. या कुठल्या पण, हा इकडं अशी बघ माझ्याकडे. ए बघ बघ, ए इकडे बघ अशी माझ्याकडे तू वाकून. ए बघ बघ बघ, तू इकडे बघ अशी वाकून.
अन्वी, हे अन्वी,
ओवी
अन्वी, ओवी पण बसली फोटोशूटला.
ए
वेणूचा आणि ओवीचा बघा काय चाललंय. ओवी, ओवी आमचा बाबू झाला लहानपणीचा.
काप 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 काप.
ते तिकडं ते बाई झालं.
हो
बाईला पण लावा. अंडेवी.
त्या बाईला लावा.
आई ओवीला लाव.
हो, माझे पाच जण होते ना.
शांत बसले तर गप्प ना, पप्पी रडेल ती.
दे मला, दे ना.
थांब बाबू थांब.
अरे
रड पिल्लू रड.
अजिबात नाही, अजिबात
रडेल आता ती,
रड कशी
नाही.
जरा.
रडते?
ते सुरी द्या, सुरी द्या आम्हाला. दोन दोन सुऱ्या. हा. हम्म, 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 हम्म. दोन दोन सुऱ्या पाहिजे तुला. काय ग? कोण आहे, कोण आहे? आतू कुठे, आतू कुठे आहे, आतू कुठे आहे, आतू कुठे आहे? कुकर कुकर कुकर
कुकर
पहिले ते साखर.
नाही.
कुकर काय?
तुला भरं दोन दाणे.
थांबा, मी भरवले, बस झालं.
कुक करा, कुक करा,
ती ओली नाही
ही आमची ओवी,
कुक करा, कुक करा.
झाली ना एवढी?
लहानपणीची ओवी.
हम्म, हू, हू.
पाळणा.
कुक करा, कुक करा. बाबू कसं कुक करतो?
हे बस, नको जास्त साखर नको.
का काप एक डोळ्यात दोन.
बाबू डोळ्यात आहे गो. केक कसे कापायचे? केक कसे कापायचे? हा, अच्छा कापायचे ना दोन्ही हाताने.
आणि मला सारखी बर्थडेच करते तिथं.
तिला सवय झाली बड्डेची.
मोठे आवाज दे, दे आवाज दे, मोठे आवाज दे. ए ए
ए ए दे घे घे.
मोठे आवाज दे, दे आवाज दे, आवाज दे.
दे मला नको शांत बसले पण रडू नको.
ओरड तिला, ओरड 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 तिला, ओरड ओरड ओरडा.
ये की चलो.
तिकडे बघा तुम्ही.
पप्पाला आवाज दे, पप्पाला दे.
बाई, आई कुठे? आई कुठे? ही आई कुठे? आईला कुकर आहे आईला.
आकाय अक्षयला सांगतो सगळा. ओवाळ.
फोटो नाही, व्हिडिओ करते.
व्हिडिओ करते, ओवाळ. आई बाप हिला खरंच.
आता व्हिडिओ करतोय.
आवाज दे, आवाज दे, आवाज दे, आवाज दे, आवाज दे, आवाज दे ना.
नाही नाही माझ्या पुढच्या महिन्यात आहे.
अशी काढू?
आडवीच आडवीच.
अगं मी चपली जर सगळं आता.
अशी काढू?
ए
सोने बघ, हे बघ, सोने बघ.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
हा करते.
Anniversary आहे.
बघ बघ, मोबाईल मध्ये कशी बघते बघ, मोबाईल मध्ये बघते कशी. Happy birthday to you.
करू बंद.
तू नाच बाई. गणपती वाढ
काय वाजत नाचता येत नाही. आता आवाज अच्छा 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 ए
देवानी सुपली घडविली, सुपली निघाला, खेळून निघाला, खेळून निघाला.
सुपली सोन्याची.
नको बाई, पडत नाही.
हो नाचूया.
दे. मस्त कर.
असं काय उडाली, असं काय, असं काय उडाली.
जुवाला जुवाला जुवाला. अहो टाळ्या टाळ्या टाळ्या.
तुला मी बोलतो.
अच्छा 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 अच्छा. इकडे इकडे ये, आणि
सुपारी.
आले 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 बाबा, आले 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 आले.
हे बघा इकडे ओवी बसलेली आहे आणि इकडे अन्वी आहे.
होम थिएटरला आवाज नाही का? बाबांना नाही आवडत.
आणि आता मस्त आम्ही मजा करतोय, एन्जॉय. काय करतोय?
एन्जॉय.
एन्जॉय.
कसा?
आले आले बाबा, आले.
आणि अन्वीचं बघा इथं काय चाललंय.
ना ना.
हे बघा आता आम्ही बटर लावून पाव भाजून घेतोय आणि इथे पाव भाजलेले आहेत आणि अशी आमची पावभाजी तयार झालेली आहे. आता आम्ही जेवायला बसणार आहे. हे बघा आज आम्ही पावभाजीचा बेत केलाय आणि आता जेवायला बसलोय.
कसं आहे? छान आहे.
आम्ही आता जेवायला बसलोय.
पाणी.
शिमला दफा हो जाए.
ते पुण्याचं नाही, पुण्याचं हा, ते तुला पुण्याचं
शिमला.
ऐकर बाय.
माझी तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बाय बाय.
बाय. आणि बाय कर, बाय बाय कर.